काय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम. झाली दुपारची वेळ, वाजले 3. तर निघाले बघा आता. इथं आणून सोडलं आहे का ड्रायव्हर? तर मला कमेंट आलती, नानाचा बंगला आहे का? तर नानाचा बंगला नाही, नाना ट्रॅक्टर भाड्यानं आणते ते. नाही तर अजून दोघं राहिले ते केलं दोन. तर चला बाबा ट्रॅक्टरमध्ये. तर भटीवर नाव का मोहनानं आम्हाला सोडायला आलतं आणि ते दोघं पुढं उतरले ते. तर आता मी
तुम्ही खावा मग.
हो का भाऊ बसलं वर. तर चला आता मी चढते वर. तर बसली बघा ट्रॅक्टर मध्ये आता. आहे का, आहे का नाही भाऊ? झाली तर ती चालू.
चालला होता खत खाली करून यायचा.
तर बघा वातावरण कसं काय आहे. कुणाचा गाव कुणाचा डोळ्यात गेलं काय हा काय. बघा तीन बंगला, ही एक बंगला, ही एक बंगला आणि ही एक बंगला. आता या बंगल्यापासून वरडा वाटायचं ती वळायचं. वळालू बघा कसं काय रोज ट्रॅक्टर मध्ये. आता जाताना काय वाटत नाही व, पण येताना धडाक हा?
आदळ येतोय. धडाक धड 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 आदळतोय एकदा.
येताना कसं वाटतं या, मग जाताना मग बरं वाटतं मग तेवढंच इटावर असल्यामुळं. तर आज टिकली लावायची ध्यानातच नाही माझ्या. तर घ्या सांभाळून आता असू द्या तेवढा एवढं. हा का एक दोन आणि तीन बंगले शेजारी खायचे. तर आता इथं कोण गिरायक खायची उभा राहिले ते, म्हणून ट्रॅक्टर थांबवला इथं आम्हाला. तर बघा गहू कसला आला, त्या लोंबे आणि ते आले बघा. बघा कसला काय वाटत मित्रांनो. आता इतका मोठा डोंगर चढायचा आहे बघा. बाबा यो आम्ही तर खालीच गेलो. लय मोठा डोंगर आहे हे पण. वर आहे रेल्वेचा पूल. बघा किती उताराला दिसतोय आहे का.
त्यांनी पुन्हा मुंडकं उचललंय बघा पुढचं. आणि मग ते तेव्हा चाललंय. बाई, मी लय कडाला बसली आहे. बघा किती आपदा आहे. ए, खाली उतर. फिरत नाही मरणाच्या आपण. झाले बघा आता शिका अर्धा अर्ध्या तासाने टेलर लागली बघा.
म्हणून काय म्हणतोय?
50 आहे तेव्हा
तर ती बी चिटकून लागले ना.
50 गुणिले 6 करा.
कडला 46 आहे त्या मधल्या 50 आहे.
हो का, असं अंतर.
कडली एक असते.
हा.
ते तर टेलर लागला तिथनं आता इथपर्यंत आणायची हो का.
डायरेक्ट 50 गुणिले 6 करा.
तर चला आता घेतो खाली करून हो का.
किती झाले? 300 गुणिले 8 करा. 8 कांड्यात का मापून बघा बरं.
बाई, आम्हाला तर खडन कुठंच आहे तर भाऊ.
मी अभ्यास दाजी ग बसल्या
2400 झाले.
हम्म.
हो.
तर एक टेलर झाला बघा खाली करायचा हो आणि ते दुसरं लावायला लागली तिकडं. तर मला एक बोर दिसली बारकी बघा, ते तर खाली केली. तर म्हणलं बोर आहे ते का बघा आपण. ऊस बस कापड बिपड बाय ऊसात ना. तर बघा बोरीला बोर किती आहे ते. लय दिवसात ना बारकी बोर दिसली बघा. तर आपल्या ताडाला ते लय आवडते ते. तर खाली सगळी सपरंग झाली बघा. दिसले का नाही काय माहित नाही तुम्हाला. तर थोडंसं घेते ट्रॅक्टर लावूच तर. तर आणखी बघा बोर बघा. तर आंबट चिट आहे ते बाबा मला तर. अहो, काय धरा तुम्हाला ह्यांनी दाखवले बघा ना का.
हो.
तर या सगळ्यांनी बोर खायला अशी असते मजा बघा. कुठं कधीच का कोणीच काय कोणी कणसं द्या, कोणी भाजी द्या, कुठं बोर दिसली बोर घ्या, आहे का नाही भाऊ?
आता जाताना कांदा न्यायचे.
कांदा कशाला?
केळीत नाही काय मगाशी आता वळलेलं तिथं.
तर चला घेते खाली करून. दुसरा टेलर लावला बघा. ह्यांचं तवर झालं माझं हे द्यायच्या नादात बोर कुठं नादात खाली.
हा मग बाबा.